मुंबई मनपा बँकेची पंचवार्षिक निवडणूक योग्यरित्या पार पडली, फक्त अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस शतांश टक्के मतदान. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नव्वद हजार कर्मचाऱ्यांची हक्काची तसेच पंचाहत्तरशे कोटीची वार्षिक उलाढाल असणाऱ्या the municipal co operative bank limited मुंबईच्या दोन शून्य दोन पाच दोन शून्य तीन शून्य या कालखंडासाठी संचालक पदाची निवडणूक दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यशस्वीरित्या मुंबईतील पंचवीस बूथवर पार पडली.
अनेक ठिकाणी मतदान करण्यासाठी बँकेच्या सभासद मतदारांनी गर्दी केली होती. या निवडणुकीत एकूण सभासद मतदार साठ हजार एकशे चौतीस असून त्यापैकी एकोणतीस हजार एकशे सोळा बँकेच्या सभासद मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला, म्हणजेच अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस शतांश टक्के एवढेच मतदान झाले आहे असून यामधून एकोणीस संचालकांचे भवितव्य मतपेटीत बंदिस्त झाले आहे. या निवडणुकीत अनेक पॅनलमधून अनेक बँकेचे सभासद उमेदवार तसेच अनेक बँकेचे सभासद अपक्ष उमेदवारांचे भवितव्य मतदारांनी मतदान करून मतपेटीत टाकले आहे. या निवडणुकीत कोणता पॅनल बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सचिन पाटीलच्या जोडीला कुणाल भानुशाली, महाराष्ट्र हेड यांची रिपोर्ट.